मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही दोन हजार एकोणतीस मध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका होऊन आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री होणार चंद्रकांत खैरे आदित्य ठाकरे नेतृत्वाखाली निवडणुका होतील आणि आदित्य ठाकरे मुख्यमंत्री होणार असं भाकीत छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी वर्तवले जालन्यात एका लग्न समारंभात भेट देण्यासाठी आले असताना खैरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी त्यांनी दोन हजार एकोणतीस साली भाजपचे अंधपतन होऊन शिवसेना सत्तेत येणार असल्याचा दावा केला रावसाहेब दानवेंनी सिग्मा हॉस्पिटल मध्ये बसून माझा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव केला असा आरोप खैरे यांनी केला आमच्याच नगरसेवक आणि नेत्याला पैसे देऊन दानवेंनी मला पराभूत केलं त्यामुळे दोन हजार चोवीसच्या च्या निवडणुकीत दानवेंना देवानं जालन्यातून पराभूत केला असा टोला खैरे यांनी रावसाहेब दानवे यांना लगावला मैदान पुढे आहे आम्ही पुन्हा परत येणार असा इशारा देखील खैरे यांनी भाजपला दिलाय बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आता संपली असून काँग्रेसच्या विचाराची शिवसेना आता आहे असं दानवे काल म्हणाले रावसाहेब दानवे हे एक विचित्र माणूस आहे आता म्हणतात की आम्ही काँग्रेस बरोबर गेलो आम्ही काँग्रेस बरोबर गेलो उद्धव साहेब काँग्रेस बरोबर गेलो म्हणून त्या ठिकाणी उद्धव उद्धवसाहेबांना टीका करू लागले पण शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची ही कडवट शिवसेना माननीय उद्धवजी पुढे घेऊन जात आहेत आणि पुढे घेऊन जाऊन त्या ठिकाणी आमच्यासारखे कडवड शिवसैनिक महिला आघाडी वगैरे सगळे जोरात त्या ठिकाणी काम करतात मी या ठिकाणी हे सांगतो तुम्हाला की रावसाहेब दानवे जर इतकं प्रामाणिक असेल एकोणीस म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव कसा केला त्यांनी म्हणजे दवाखान्यात बसून सिग्मा हॉस्पिटल बसून त्यांनी माझा पराभव केला बरोबर बारा बारा नगरसेवक भाजपचे त्यांना पैसे पैसेविषयी दिले सगळं केलं आहे आमच्याही काही लोकांना पैसे दिले आमच्या एका नेत्याला पैसे दिले आणि माझा पराभव केला मग हे तुमची त्या ठिकाणी प्रामाणिकपणा आहे का तिथे तुम्ही प्रामाणिकपणा दाखव नका मी अजून पण त्याचा तोभार नाही पाहिला ना, मी पा बोलत पण ते त्या माणसाने आणि त्यांनी एक चांगला आपला एक युतीचा जबरदस्त खासदार पाडला म्हणून त्यांनी आता परमेश्वराने मग त्यांना इथं जाणण्यात दाखवून दिलं यावेळेस बदला निघतो मधला काही थांबत नाही आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की रावसाहेब दानवे हे त्या ठिकाणी फक्त आता फक्त मुलीला इकडनं शिंदे गटाकडून आणलं त्या मुलीला मी जिल्हा परिषदेमध्ये पाडलेला होता आणि त्यांनी बंद केला होता शिवसेनेच्या विरोधात आता ठीक आहे ते आले असेल एकनाथ शिंदेच्यामुळे किंवा एक काहीतरी झालं असेल वाटप केलं असेल खूप म्हणून इकडे मुलगा पण मुलगा पण तसंच म्हणजे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीमध्ये त्या ठिकाणी एका घरात एकच तिकीट आहे यांनी दोन दोन तिकीटे घेतल्या म्हणजे जरी समजा शिंदेकडनं जरी घेतलं असेल तर मग त्यांची युतीच आहे ना सांगायचा मुद्दा असा की हे सगळं त्या ठिकाणी आणि किती करप्शन अजूनपर्यंत त्यांच्या मतदारसंघातला रस्ता झालेला नाहीये कोणता आज टुरिझम पूर्णपणे संप संपलं आहे कुठलं अजेंड्याचा सिल्लट रस्ता जो आहे अजेंड्यापर्यंतचा अजूनही खराब झालेला आहे खराब ज्यांनी काम घेतलं तो भाजपचा आहे सध्या आणि त्यांनी काम घेतल्यानंतर तो मला म्हणे की असं बोलू नाही ऐकेल देवेंद्रजी को बोलो गडकरी साहेब को बोलो तो आणि सबको बोला म्हणे तिथे काम अडवण्याचं काम काम होऊ न देण्याचं काम यांनी केलं अशा पैठणला सुद्धा पैठणचा रस्ता तो सुद्धा त्यांनी असंच वाढवला त्याच्या भावाने काम घेतलं आणि असं सगळं भाऊ आपले घरचेच लोक काम करणार सगळे हे करणार आता जास्त चालणार नाही थांब मैदान अभी आगे है हम फिर वापस आने वाले पुढच्या इलेक्शन पर्यंत शिवसेना संपेल असंही ते म्हणाले आता शिवसेनाच्या ठिकाणी येईल तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका होतील मुख्यमंत्री म्हणतील माझं वाक्य आहे मग हे कुठे जाणार नाही कारण सरकार येतच जात येत म्हणून त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये काय झालं अमेरिकेमध्ये ट्रम्पच्या मध्ये जनता रस्त्यावर आली सगळ्या राज्यात रस्त्यावर आली हे कधी पण होऊ शकत तो ट्रम्प ज्या पद्धतीने वागायला लागलेला आहे तसे इथे पण काही लोक वागतात आणि ते वागणारे लोक त्यांचं अधपतन होणारच लवकर जितकं गर्व असं भीमाचा गर्व भी त्या ठिकाणी की केलं हनुमंतानी तर हे कोण आहे मग आणि म्हणून यांचा कधी पण त्या ठिकाणी तुम्ही सांगतो फक्त आता कोणताही भाव नाही आहे आमचे जे बाकीचे लोकल मंत्री जे आहे ना भाजपचे किंवा बाकीचे ते भावच देत नाही बळदबडी येऊन घुसतात म्हणजे हे आम्हीने बोलवत नाही झाला मला ते भाजपचे सगळे मंत्री म्हणजे हमीने बोलत चालव असं स्पष्ट सांगतात हे फक्त बळदबडी जाऊन घुसतो तो आणि आता तितकं त्याचं काही राहिलेलं नाही आहे आज आमचे नाना हरिभाऊ बागडे हे यांचंच चालेल बाकी यांचं काही चालणार नाही